नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यात युरिया खताची कृत्रिम टंचाई, शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर गर्दी, शेवटच्या शेतकऱ्याला खत मिळणार का? सध्या जत तालुक्यात युरिया खताची कृत्रिम टंचाई जाणवत असून शेतकरी वर्ग अडचणीत सापडलाय. शेतीची कामं सुरू असताना आवश्यक असणारी युरिया खत केवळ एका दुकानदाराकडूनच उपलब्ध करून दिलं जात असल्यामुळं शेतकऱ्यांची लांबच लांब रांग लागत आहे. जत शहरातील श्री साईराम कृषी केंद्र इथं शेतकरी युरिया खतासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी करत आहेत. सकाळी लवकरपासून शेतकरी दुकानासमोर उभे राहतात, मात्र दिवसभर उभे राहूनही सर्वांना खत मिळेलच याची खात्री नाही. अशा परिस्थितीत शेवटच्या क्रमांकावर असलेल्या शेतकऱ्याला युरिया खत मिळणार की नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे. जत तालुक्यात अनेक खत विक्री केंद्र असतानाही केवळ एका केंद्रावरच वाटप का, असा सवालही शेतकरी करत आहेत. कृषी विभाग आणि प्रशासन याबाबत कोणतीही ठोस भूमिका घेत नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. एकीकडे सरकार शेतकऱ्यांसाठी योजना आणते, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांना वेळेवर आणि योग्य दरात खते मिळत नसल्यानं त्या योजनांनाच लाभ मिळत नाही. कृत्रिम टंचाई निर्माण करून खाजगी विक्रेत्यांना फायदा करून देण्याचा प्रकार तर घडत नाही ना, असा संशयही शेतकरी व्यक्त करत आहेत. शेतकरी संघटनेचे नेते चिकू माळी बोलताना म्हणाले की जत तालुक्यातील सर्व खत विक्रेत्यांकडून खत वाटप व्हावे, कृषी विभागानं युरिया उपलब्धतेबाबत पारदर्शकता ठेवावी, रांगेत उभ्या असलेल्या प्रत्येक शेतकऱ्याला खत मिळेल याची हमी द्यावी. जर वेळेवर खतं मिळाली नाही तर पिकांचं नुकसान होणार असून उत्पादन घटण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनानं तत्काळ हस्तक्षेप करून टंचाई दूर करावी, अन्यथा आंदोलनाचा इशारा शेतकरी संघटनांनी दिला.
माझे माझे नाव सुरेश धोंडीराम सलगर, राहणार पच्चापूर, तालुका जत, जिल्हा सांगली. आम्ही इथं साईराम कृषी केंद्रावरती आम्ही युरिया नेण्यासाठी येऊन थांबलो आहे. आता येऊन बरंच दोन अडीच तास होत आलं, अजून काही नंबर तर आलेला नाही आणि अजून पण मिळण्याची काही शक्यता नाही. नंबर भरपूर असल्यामुळं मिळणं कठीण आहे. आता सध्या झाले दोन अडीच तासात तर भरपूर लाईनी अजून आहे अशाच आहेत. लोक तर भरपूर पाठीमागे लाईन आहेत. आम्हालाच मिळते का नाही असं अशा पाठीमागच्यांचं तर काय अवघडच आहे. त्यामुळं काय आता शेतकऱ्यांचं भो- भरपूर अडचण आहेत. त्यामुळं काय हे औषध दुकानवाले असू दे, कंपनीवाले कोणी बी असू देत, हे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात तिथं हानी होत आहे.
नमस्कार, मी सत्यवान मद्रेवार, साईराम कृषी केंद्र जत. अ, आजच चोवीस टन युरियाची आवक झाली आणि ती वाटप आम्ही अ, मगाशी चालू केली. त्या अ, जवळजवळ आतापर्यंत बारा पंधरा टन युरिया वाटप केलेला आहे. अजून एक दहा एक टन आहे, एक तासभर चालेल असं वाटतंय. शेतकऱ्यांची प्रचंड मागणी आहे, पण अ, युरिया ज्याप्रमाणे आम्हाला येत आहे त्याप्रमाणे आम्ही अ, वितरित करत आहोत आणि वरनं युरिया अजून आला की त्याप्रमाणे आम्ही अ, वितरित करू व शेतकऱ्याचं हित जपू.
त्याचप्रमाणे युरियाला मागणी अ, वाढत आहे, पण अ, नॅनो युरिया अ, त्यासोबत शेतकऱ्यांनी वापरला तर अ, बरे होईल, कारण नॅनो युरियाची पण तेवढीच अम, अ,
मागणी.
थांबा. अ, नॅनो युरिया तेवढाच प्रभावी काम करतो युरिया एवढा, त्यामुळे शेतकऱ्यांनी नॅनो युरिया वापरायला अम, काही अडचण नाही. तसेच आपल्याकडे अ, बियाणे, औषधे व इतर खते पण अ, उपलब्ध असतात. Thank you.